यायचं ना झोपायचं.
नमस्कार मित्रा हो, आज मी तुम्हाला मराठी भाषेविषयी माहिती सांगणार आहे.
यायचं सायकल येऊन झोपायचं
मराठी भाषा ही जगातली सर्वात सोपी भाषा आहे. ती महाराष्ट्रात सर्वप्रथम बोलली जाते. त्यातील शब्द अतिशय अलंकारी व सोपे असतात.
समजा इकडून
तिला ऐतिहासिक तसेच सांस्कृतिक वा वारसा लाभलेला आहे.
तिकडे एक बाल्कनी, ह्या बाल्कनी झोपायचे.
मराठी ही फक्त भाषा नाही तर महाराष्ट्राची लाडकी माव मायबोली आहे.
काहीतरी ते वय होतं शेजारच्या घरी झोपायचे, मग उठायचं, मग उठायचं, मग इकडे यायचं.
मराठी भाषेची साहित्य संपदा योगदान दिले आहे.
बाल्कनीतून एक वाचवायचं.
संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव अशा संतांनी मराठीचा प्रतिष्ठा वाढवली आहे.
झोपले की बाल्कनी. आणि त्या दिवशी दोन तीन चारला लाईट जाते दारात.
पु ल देशपांडे, वि स खडिंग खडिंग खडेकर,
मग ते झोपलं ते उठलं लगेच.
कुसुमाग्रज, ई साही साही शिक्षकांनी मराठी भाषेला ज्वलंत ठेवले आहे.
डोक्यात बसलेले आपली अशी बाल्कनी झोपली करायची असं फिरायचं. तर त्या दिवशी
म महाराष्ट्रीय लोकप्रिय भाषा मराठी आहे.
त्यानं डायरेक्ट
मराठी भा भा महाराष्ट्राची मातृभाषा आहे.
आम्हाला प्याल घालून दुसऱ्या
ती सर्वांना सोपी वाटते. भा महाराष्ट्राची सर्वात लोकप्रिय भाषा मराठी आहे. धन्यवाद.
आम्ही.